छानपैकी मस्त असे उडदाचे पापड मी बनवत आहे. आणि ना त्यासाठी 1.5 किलो मुगाची डाळ आणि 1 किलो उडदाची डाळ गिरणीमधून मस्त डाळ चांगल्या निवडून वगैरे दळून आणलेले आहेत. आणि एकदम भारी असे पिवळे धमक पापड झाले. पहिल्यांदा बनवले बरं का, पण एकदम मस्त पापड, खायला पण एकदम टेस्टी. तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि हे जे दळून आणलेलं 2.5 किलोचं पीठ आहे ते यातलं मी 1.5 किलो पीठ घेतलं आणि 1 किलो डब्यामध्ये ठेवलं. आणि 2 पुड्या आणल्या होत्या मी पापडासाठी मसाल्याच्या. आणि हे बघा, हा पापड मसाला आणलेला आहे मी रामबंधू. आणि मग मी 1.5 किलोचा होता ना, तर त्याला एकच पुडी टाकलेली आणि 1 किलोला एक पुडी होईल. तर म्हटलं जाऊ द्या, थोडंसं कमी का असेना, पण तरी इतके टेस्टी पापड झालेले आहे का बस. एवढा पूर्ण मसाला यामध्ये टाकलेला आहे. घरीसुद्धा मसाला बनवते तो, पण म्हटलं कुठं त्या भानगडीत बसायचं आपल्याला, कारण क्लास होता माझ्या मागं आणि त्याची घाई होती. मुलं गेल्याच्या नंतर म्हटलं चला आता करूनच घेऊया. आणि थोडंसं 2 दिवस पाऊस पण कमी येत होता आणि कसं ऊन पडलेलं होतं, कारण ऊन पण हवं आहे, कारण पावसामध्ये जर आपण पापडं केले ना तर त्याला पाणी सुटतं. त्याच्यामुळे मी अगोदरच बनवून घेतले. आणि जास्त व्हिडिओ पण मला दाखवता आला नाही, कारण ना घाई होती मला पापडं लवकर करायची, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा आपले क्लासला मुलं येतात. आजच्या आज सगळं मला पापडं करून संपवायची होती. तर 1 किलोचं माझं पीठ राहिलेलं आहे, ते मी नंतर करणार आहे. आणि मग आता हे राहिलेलं पिठाचं बघा, असं चांगलं असं निब्बर पीठ मळून घ्यायचं आहे. तरी माझ्याकडून थोडंसं पातळ पीठ मळण्यात आलं होतं, तर तुम्ही होईन तेवढं शक्यतो निब्बर पीठ मळून घ्या, की ज्यामुळं काय होतं की पापड जास्त लांबतो आणि व्यवस्थित पण येतो लाटायला पण. नाही तर असं काय होतं, जास्त पापड लांबत नाही. तर आता ह्या पद्धतीने मी ना एवढं सगळं पीठ आहे ना मळून घेत आहे. आणि मी काय अशी एकदम परफेक्ट नाही आहे बरं का, मी पण शिकतच असते, करून बघत असते. आता हे जे आहे ना पीठ माझ्याकडून पातळ झालेलं आहे आणि मग मी माझ्याकडनं जी चुकी झाली ती तुमच्याकडनं नको व्हायला, म्हणून मी त्या गोष्टी तुम्हाला सजेस्ट करत असते. किंवा माझ्या मैत्रिणी वगैरे मला सांगतात तुमच्याकडून असं नाही असं झालेलं आहे, तर मग त्यानुसार मग मी म्हणत असते चला आपण समोरच्याला पण सांगूयात, तुम्ही ही चूक झाली तुम्ही ती करू नका. आणि हे बघा, असं मस्त पीठ चांगलं मळून घेतलं आणि चांगलं तासभर आपण आहे ना त्याला मी भिजू असं झाकून ठेवलं, थोडंसं भिजलं.
एवढं पीठ मळलंय आता, याला आहे ना असं झाकून ठेवायचं ताटाने.
आणि मग आता भिजल्याच्या नंतर आहे ना त्याला ठेचायला लागतं.
आता हे पीठ मळलं, याला थोडा वेळ ना 2 तास आहे का असं झाकून ठेवायचं.
या पिठाला आपण जेवढं पिठाला ठेचतो ना तेवढं पीठ चांगलं पापड येतो. पण त्याला ठेचायला असं नाही का पाटा वगैरे लागतो, तर माझ्याकडं तो काही नव्हता. मग मी आता डोकं लावलं, म्हटलं काय घ्यावा, वरुटा पण नाही, पाटा नाही, जड अशी वस्तू नाही ठेचायला. तर मग मी ना खलबत्ता घेतला आणि त्यांनीच ठेचत होते. आणि खलबत्त्याने ते काय एवढं पांगतं का पीठ नाही ना. मग माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या तर मला थोडेसे लाटू लागायला, त्यांनी पण लाटले, खूप मदत केली मला.
तर त्यांचे खरंच खूप आभार. आणि कारण एका माणसाचं काम नाही हे पापड लाटायचे, एका जणाचे आणि चार हाताचे फरक पडतो, आपण म्हणतो ना एक हात आणि चार हाताचा, तसं झालं. त्यांनी खूप पाटापाटा केले. आणि मग माझी शेजारची मैत्रीण होती, त्यांच्याकडनं आहे ना अशी लोखंडाची मुसळी होती, ती आणली आणि त्या मुसळीनं मग आहे ना सगळं पीठ आहे ना असं चांगलं ठेसू ठेसू घेतलं आणि मग छान असे मस्त पापड झाले. अगोदर ह्याने काय होतं एकदम हलकं, याचं जास्त वजन नाही काही नाही. थोडे मी पापडे याने एक केली, जवळजवळ 15-20 पापडे ह्यानेच ठेचलेले केले बरं का, ते जास्त लांबले नाही. मग नंतर जेव्हा मुसळी आणली ना त्या मुसळीनं छान असं मस्त पीठ आहे ना असं ठेचलं आणि त्यामुळे ते पीठ आहे ना असं मस्त नरम झालं बघा आणि छान असं लाटता पण यायला लागलं. पण ते काय मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही, कारण ते नंतर मी शूटच केलं नाही ते, कारण आम्हाला खूप घाई होती करायची आवरायची, त्यामुळं हे एवढं ते स्टार्टिंगला मी जो व्हिडिओ घेतला होता ना हे तो शेअर केलेला आहे. पण जर तुम्हाला जर असं पिठाला ठेचून घ्यायचं असलं ना तर असं जाड असं जड वस्तू घ्या, खलबत्ता किंवा पाटा, अशी लोखंडाची मुसळी, की ज्याने काय होतं त्याला चांगलं व्यवस्थित ठेचलं आणि याला काहीच होत नाही, कारण हे एकदम हलकं असतं. आणि मग मी त्यानेच ठेचलेलं आहे आणि असे मस्त हे बघा असे गोल करून छान अशा मस्त लाट्या केल्या. आणि पीठ थोडंसं पातळ झालेलं होतं, त्यामुळे पापड एवढा लांबला नाही. नंतर मग झाले तरी भरपूर सारे पापड माझे झाले बरं का. आणि खायला ते एकदम भारी मस्त टेस्ट आली बरं का. म्हणलं जाऊ द्या, वाया तर नाही ना गेलं, आणि केलं तर मुलं खातात पण. आणि आपण दुकानातून आणले तर किती पापडे येतात, थोडेसेच पापड असतात तर ते असे संपतात. असे आता 3 किलोचे 2.5 किलोचे माझे खूप सारे पापडं होतील आणि मुलंसुद्धा तेवढे आवडीनं खातात आणि मुलांनासुद्धा इतके आवडतात ना, मसाला पापड तर खूप आवडतो मुलांना. आणि तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवलेला आहे मी मसाला पापड आम्ही केलेला चॅनलवरती. आणि पापड करायचे म्हणले ना कसं असतं, सगळ्यांनी मिळून केले ना तर पटापटा होतात बघा. एका माणसाला दिवसभर झटल्यापेक्षा ना 2-4 मैत्रिणी वगैरे आपल्या अशा जर बोलून घेतल्या आणि सगळ्यांनी मिळून जर 2-2 4-4 पापडं जरी लाटले ना तरी 2-3 तासात आपले पापड होऊन जातात. आता हे माझे पापडे ना 2च तासात आम्ही जवळजवळ 1.5 किलोचे पापडे केले बघा. मग एवढ्या जणी म्हणजे आम्ही 3च जणी होतो, तरी एक जण मी गोळेच करायला होते, त्या लाटायलाच होत्या दोघींनी एकदम त्यांना. आणि शिवाय त्यांना नेहमी करतात त्याच्यामुळे त्यांचा हात पण बसलेला असतो आणि एकदम मस्त पटापटा पटापटा अशी पापडं तयार झाले लाटून पण. आणि मला इतकं भारी वाटलं, म्हणलं चला आता आपले पापडाचं जे मला एवढं शीन येत होतं ना, कसे होईन, जमल की नाही जमणार, येतील की नाही येतील. बघा असंच होत असतं सगळ्याला की जेव्हा आपण नवीन काहीतरी करत असतो ना आपल्याला असं वाटतं आपल्याला येते का नाही येता, बिघडतंय का काय, कसे होतात कसे नाही, चांगले होतात की नाही होतात. झाल्याच्या नंतरसुद्धा मला असं वाटायचं तळले कसे होतील, चांगले पिवळे धमक होतील की नाही होतील, आणि म्हणजे असे बऱ्याच गोष्टी डोक्यात राहतात. पण जेव्हा आपण जी गोष्ट एखादी मन लावून व्यवस्थित करतो ना, जरी आता माझं पीठ पातळ झालं होतं थोडंसं, तरी पापडं खायला एकदम अप्रतिम टेस्ट होती आणि एकदम पिवळे धमक असे मस्त पापडं झाले आपले. त्यामुळे तो सगळा शीन माझा गेला आणि मस्त वाटलं मला. अजून 1 किलोचे पापडं मला अजून करायचे आहे, पण आता सध्या पावसाचं वातावरण आहे, तर जेव्हा पाऊस जाईन पूर्ण आणि ऊन पडेल तेव्हाच मी पापड करेन, कारण पावसामध्ये ना पिठाला पाणी सुटतं आणि ते पापड जास्त लाटल्या जात नाही आणि त्याला ऊन पण दाखवावं लागतं ना आपल्याला केल्याच्या नंतर. जर ऊन दाखवलं ना मग पापड खराब होत नाही, कवर चांगले व्यवस्थित टिकून राहतात. त्यामुळं जेव्हा थोडंसं ऊन पडेल चांगलं 1-2 दिवस तेव्हाच मी ते राहिलेले 1 किलोचं पापड करून घेईन. आणि हे मस्त सुट्टीच्या दिवशी छान असे सगळे माझे पापड तयार झाले. आणि आता हे बघा हे असे सगळे करून ठेवले मी आणि सगळ्याच्या सगळ्यांनी मिळून पटापटा सगळे पापड लाटले. त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतले नाही, कारण आपण जेव्हा काहीतरी करायला बसतो ना घाईघाईच बसलेला असतो, कोण गाऊन वगैरे घातलेलं असतं, त्याच्यामुळे त्या म्हणते आम्हाला काही दाखवू नका, तुमचं तुम्ही चालू द्या व्हिडिओ, तुमचं बनवायचं का. तर म्हटलं ठीक आहे. आणि मग त्यांनी मदत केली तेच लय आपल्याला खूप मोठं आहे. एक गोष्ट आहे, पण कोणती गोष्ट आपल्याला येऊ किंवा नाही येऊ, आपण सुरुवातीला का करीना पण ती करून पाहिली पाहिजे, कशी का असेना ती ट्राय तर केलं पाहिजे. कारण आपण केलंच नाही, आपल्याला येत नाही म्हणलं ना, आपण जर केलं नाही तर आपल्याला ती कधीच जमणार नाही. आणि माझ्या बाबतीत तर तसंच झालं. मला वाटायचं मला हे पापड माझ्याकडनं बिघडतात का, याला ठेचायचं असतं, याला मळायचं असतं, याची खूप मेहनत करावं लागते, व्यवस्थित व्हायलाच पाहिजे, असं माझ्या मनात सारखं वाटायचं. मग करू का नको करू, पण नंतर म्हटलं जाऊ दे, काय होईल, नाश तर होणार नाही ना, जसे होतील तसे आपल्याला खायचे, आपल्याला काही करायचे नाही, चांगले आले तर ठीक आहे, नाही आले तर राहू देऊ. आणि हे पापड चांगले आले म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला, नाही तर मी केला पण नसता. आणि मग नंतर नेक्स्ट वेळेस जेव्हा मी ट्राय केला असता तेव्हा शेअर केला असता. तसं आहे, कारण चांगल्या गोष्टी पटकन आपल्याला कसं चांगलं वाटतं शेअर करायला, थोडंसं आपल्याकडनं काही चुकलं बिघडलं तर ते नको वाटतं शेअर करायला, तसंच असतं प्रत्येकाचं. तर हे पापड आपले इतके भारी झाले आणि पीठ बघा तुम्ही सगळे म्हणजे एकदम पिवळं धमक आणि बघा किती छान असे मस्त पापड झालेले आहेत. हे बघा ताईंनो, हे जे पापड आहेत ना मी केलेले आहेत आणि कशी झाले नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा एकदम पिवळा धमुक असा पापड झालेला आहे आणि याच्यावरती असं दिसतोय बरं का. आणि म्हटलं चला थोडेसे मस्त छान असे पापड तळूया आणि पापड तळले ना आपली दीदी पण खाती तर, आणि खायला खूप चवदार झाले. हे बघा, हाय म्हणते तू,
हाय.
आणि कसे झाले बाळा पापड?
खूप छान झाले.
हां, आणि तुम्हाला
पिल्लाला पण खूप आवडले बघ.
हा बघा कसं पापड खाते हे बघा, हे बघा कसं पापड खातोय गोल्या, पापड खाते तू, ए गोल्या.
ते वाट पाहते कधी खाते कधी देते मला. लगेच कळते छान झाले, त्याला आवडले.
आणि खूप असे छान असे मस्त पापड बनवलेले आहे. तर भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.